शासकीय पातळीवर भेटलेलो आहोत आणि शेतकऱ्यांच्या या प्रश्नासंदर्भात आम्ही आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांनासुद्धा पत्र दिलं आहे, सुप्रीम कोर्टाला सुद्धा चाळीस पानाचं पत्र दिलं आणि महाराष्ट्राचे मागील चार मुख्यमंत्री आहेत यांनासुद्धा हा विषय आम्ही वेळोवेळी त्यांच्या कानावर टाकलेला आहे. आणि हा विषय टाकत असताना शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्- संदर्भातील सगळे मुद्दे त्यांना माहिती आहेत, परंतु चारही मुख्यमंत्र्यांनी इलेक्शन जेव्हा येतं म्हणजे निवडणूक ज्यावेळेस येते त्याच वेळेस फक्त शेतकऱ्यांसाठी हे घोषणा करतात, बाकी यांच्यासाठी सगळ्या पक्षासाठी सगळ्या मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांसाठी शेतकरी झिरो आहे. फक्त हे शेतकऱ्यांच्या मतांचे भुकेले आहेत. जर आम्हाला आता आमच्या मताप्रमाणे शेतकऱ्यांच्या आम्ही दिलेला डेमो आणि आम्ही दिलेलं हे निवेदन यांच्याप्रमाणे जर सरकारने कारवाई केलेली नाही आणि अवैध सार जे बेकायदेशीर सावकार आहेत हे साठ टक्के शेतकऱ्यांच्या आत्महत्येला कारणीभूत आहेत, चाळीस टक्के सरकारी धोरण आहेत. शेतकरी कोणत्याही मरणाला भीत नाही आहे, कोणत्याही समस्याला भीत नाही, परंतु बेकायदेशीर सावकारी करणाऱ्या सावकाराकडून एवढा जबरदस्त कुटुंबासोबत त्यांचा अपमान केला जातो की तो जगू शकत नाही. त्याला गावात, त्याला रस्त्यावर, त्याच्या कुटुंबात, त्याच्या घरावर, त्याच्या प्रत्येक सदस्याला त्रास दिला जातो आणि याचे पुरावे संघटनेने संघटनेच्या पातळीवर जमा केले आहेत. ते पुतु ते सगळे पुरावे आणि महाराष्ट्रातील तमाम आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांचे विधवा पत्नी, त्यांचे कुटुंब, जे अवैध सावकाराला कंटाळलेले जे व्यापारी आहेत, सामान्य नागरिक आहेत, यांच्या वतीनं आम्ही अठरा तारखेपासून येणाऱ्या मार्चपासून आझाद मैदानावर सगळे पुरावे शासकीय पातळीवर शासकीय यंत्रणांना आणि शासनाला देणार आहोत.
कुठं कुठून लोक येणार आहे आझाद मैदानावर?
संपूर्ण महाराष्ट्रातून लोक येणार आहेत, संपूर्ण महाराष्ट्रातून. आम्ही सर्वांना अवगत केलं, अनेक संघटनांना संपर्क साधला, ते सुद्धा तयार आहेत, अनेक शेतकऱ्यांना संपर्क साधला, ते येणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं महत्त्वाचं म्हणजे आमचे दोन मुद्दे आहेत की जे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्या शेतकऱ्याला तुम्ही दहा लाख रुपये भरपाई द्या. जर तुमच्या तिजोरीमध्ये नसेल तर तुम्ही ज्या जो सावकार शेतकऱ्यांच्या आत्महत्येला किंवा ज्या व्यापाऱ्यांच्या आत्महत्येला कारणीभूत आहे त्याच्याकडून ते वसुली करा आणि ते कायमस्वरूपी त्यांच्या बँकेत टाका. नाही तर त्या शेतकऱ्यांच्या वारसाला तुम्ही त्याच्या पात्र शासकीय म्हणजे शैक्षणिक पात्रे पात्रतेप्रमाणे त्याला सरकारी नोकरीमध्ये सामावून घ्या. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, सावकारी कायदा दोन हजार चौदा याप्रमाणे दीड टक्क्याच्या वर कोणत्याही सावकाराला नोंदणीकृत किंवा तो बिनोंदणीकृत असेल याला दीड टक्क्याच्या वर व्याज घेता येत नाही. आठ टक्का, कारण यांनी चार सरकारी कायद्याचं उल्लंघन केलं म्हणून याच्यावर चारशे वीसचे गुन्हे दाखल करा.
ज्या शेतकऱ्यांच्या प्रॉपर्ट्या जबरदस्ती यांनी बळकावलेल्या आहेत, कोऱ्या स्टॅम्प पेपरवर आणि कोऱ्या चेकवर आणि जे काही कोर्टामध्ये खटले चालू आहेत याच्या चाळीस टक्के खटले हे फक्त या स- बेकायदेशीर सावकारांचे आहेत, यांची सुद्धा चौकशी करा. जे मुद्रण शुल्क आणि जे जे मुद्रण शुल्कातून ज्यांनी जे स्टॅम्प पेपर केले आहेत त्याची पूर्ण चौकशी करा, अशी आम्ही मागणी सरकारला केली आहे.
आपण सावकार त्यांच्या जमिनीची बाजू म्हणून सर्व शासकीय कागदपत्र संबंधित शेतकऱ्याकडून सक्षम करून घेतो त्याच्या बाजूचे, त्यामुळे ते कायद्यामध्ये ते चालत नाही कोर्टामध्ये. याबाबत तुमचं काय मत आहे?
आम्ही स्वतःच उभे राहिलो आहेत. आम्ही मी स्वतः न्यायालयीन पातळीवर आमच्या जे सहकारी आहेत यांनी स्वतः न्यायालयात गेलेले आहेत, न्यायालयात त्यांनी पुरावे जमा केले आहेत. सावकार कसा त्रास देतात आणि कोणत्या प्रकारे ते न्यायालयात जातात याचा पूर्ण डेमो आम्ही तयार केलेला आहे. त्याच्यामुळं आता आम्ही विटनेसमध्ये कोणाला जमा करायची गरज नाही, आम्ही स्वतःच विटनेस आहोत संघटनेच्या पातळीवर आणि ही शेकडो लोक आहेत.
बऱ्याच जिल्ह्यामध्ये पोलीस प्रशासन सावकाराला पाठीशी घालतात.
आता साधं उदाहरण सांगतो तुम्हाला, एक पोलीस आमच्या मी जिथं राहतो तिथं आम्हाला दोन पोलीस स्टेशन येतात. आम्हाला M I D C police station प्रचंड सहकार्य करतं आणि चिकलठाणा ग्रामीण पोलीस स्टेशन अजिबात सहकार्य करत नाही. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. कोर्टामध्ये केस चालू असताना मला असा अनुभव आला की पोलीस एक पी आय अधिकारी म्हणतो नाही तुम्ही तिथं जाऊन तुम्ही तडजोड करा, का करायची? कारण मी त्यांना सांगितलं की सर मी हे माझा वैयक्तिक वैयक्तिक प्रश्न नाही आहे, हा सार्वजनिक प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. आम्ही हे स्टिंग ऑपरेशन करतो संघटनेच्या पातळीवर आणि तसं आम्ही सरकारला कळवलं होतं की आम्ही सावकारांच्या वतीनं आम्ही सावकारांना कशी सावकारी करतात याचा आम्ही डेमो करत आहोत, हे तुम्हाला माहिती सादर असं पत्र शासनाला दिलेलं आहे.
सर ठीक आहे, बेकायदेशीर सावकारचा तुम्ही मुद्दा मांडला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मायक्रो फायनान्सचे जे रिकव्हरीवाले जे अधिकारी आहे ते आज त्रास देत आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
मायक्रो फायनान्सचा मुद्दा सुद्धा आपण शासनाच्या पातळीवर मांडलेला आहे, तसं पत्र शासनाला दिलेलं आहे, तो मुद्दा मांडलेला आहे. आणि जर आणखी काही तुमच्या माध्यमातून आम्हाला पुरावे भेटले तर आम्ही अनेक बातम्या जमा केल्या आहेत, त्या आम्ही शासन पातळीवर आम्ही शासनाला देणार आहोत. आणि त्याच्यापेक्षा जो डेमो आपण तयार करतो आहोत त्याचा डेमो, त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग, त्याचे पुरावे हे सगळे आम्ही आझाद मैदानावर सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या जनतेला दिसतील, शासनाला दिसतील आणि प्रशासनाला दिसतील एवढी आम्ही तयारी केली आहे.
पण आता
नाही, आता तुमची एक मागणी अशी आहे का शेतकरी अं, विकास महामंडळ स्थापन करावं, कसं असावं ते आणि त्याला शेतकऱ्यांचा म्हणजे काय फायदा होणार शेतकऱ्यांना?
शेतकरी आपण तुम्ही सर्व जाती धर्माची महामंडळ स्थापन केली, आम्हाला आनंद आहे सरकारच्या वतीनं. आम्ही एकदम चांगली गोष्ट आहे, सरकारचं अभिनंदन करतो. आमचं म्हणणं आहे की डोनाल्ड ट्रम्पपासून आपल्या पंतप्रधानापासून ती शेवटच्या गावापर्यंत जर शेतकऱ्यांचं अन्न जर नाही खाल्लं जगणार आहेत का? तुम्ही बाईट मी सुद्धा बाईट देऊ शकणार, तुम्ही घेऊ शकणार नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचं एक स्वतंत्र महामंडळ स्थापन करा. आज शेतकऱ्याला काही परवानगी घ्यायची असतील तर सहा मंत्रालयाच्या चक्कर मारावं लागतं. आमचं म्हणणं एकच आहे की तुम्ही ते मामला स्थापन करा आणि पंचसूत्री योजनेचा कार्यक्रम आहे आम्ही सरकारला दिलाय तो.
शेतकऱ्यांसाठी महामंडळ स्थापन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं ते सांग.
शेत नेमकं हेच करायचं की त्यांच्यासाठी स्वतंत्र मामला स्थापन केलं तर त्यामधनं तुम्ही शेतकऱ्यांच्या ज्या योजना आहेत, जसं गाई आहे, म्हशी आहे, तुम्ही यांना त्यातून कर्ज द्या.
या सगळ्या योजना सरकार देतंय.
ऐका ना सर, ऐका, त्यातून योजना तयार करा.
दा वीस वीस फुटावर शेतकरी झाड झाडं लावा, ते फळं लावा, त्याचे तुम्ही निर्यात करण्याचे शीतगृह उभा राहा. त्यांची आता काही लग्न शेतकऱ्यांची मुलीची लग्न आहेत तर त्याला मदत करा, नंतर त्याकडून वसूल करा. असं आम्ही त्याला
तुम्ही जो लग्नाचा मुद्दा मांडला, स- सरकारतर्फे सामूहिक लग्नाचा त्याच्यात मुद्दा घेत घेण्यात आलेला आहे. सरकार सामूहिक या लग्नाला अनुदान देतं.
सामूहिक लग्नाचं त्यांनी जे उद्देश केलेला आहे तो उद्देश आहे, तुम्ही संस्थांना त्यांनी सांगितले काही संस्थांना, आम्ही ज्यांना शासकीय पातळीवर बोलतोय याची नोंद तुम्ही ग्रामपंचायतमध्ये ठेवा, तलाट्याकडे ठेवा, त्याची नोंद करा, आमची सातबारा नोंद करा, म्हणजे शेतकऱ्याला वाटेल की आपल्याला काहीतरी बोजा आहे. परंतु खाजगी सावकाराला मुक्ती करायची असेल तर तुम्हाला एक खिडकी योजना गाव पातळीवर आणि ती ग्रामपंचायत आणि तलाठी घेऊन यांना करावंच लागणार आहे. तशी एक छोटीशी बँक जर उभी केली शासकीय पातळीवर या महामंडळातर्फे तर कोणताही शेतकरी सावकाराकडे जाणार नाही.
प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा मध्यवर्ती बँक तेवढ्यासाठी देण्यात आलेली आहे.
जिल्हा मध्यवर्ती बँकेचे घोटाळे तुम्हाला माहिती आहेत आणि आम्हाला माहिती आहेत, त्याच्यावर न बोललो तो विषय दुसरीकडे भरकटेल.
चालेल, धन्यवाद साहेब. आपलं नाव?
मी संभाजी सेना प्रदेश कार्याध्यक्ष रविकुमार सवडतकर.